मतदारसंघात जे आपले संजोग वाघेरे उमेदवार आहेत त्यांना आपण भरघोस मतांनी विजयी करायचं आहे, त्यांच्या पूर्णपणे पाठीशी राहायचं आहे. पुढचं पब्लिक मधून कोणाला बोलायचं असेल ते बोलू शकतो.
कोणाला बोलायचं असेल तर बोला.
काय प्रश्न मांडायचे असतील तर बाबा काय मांडा.
होते त्यांनी त्यांच्या समस्या लोकसभेमध्ये मांडलेल्या नाही, तुम्ही मांडणार का येणाऱ्या काळात जर?
निश्चितच ना, आज जो कार्यकर्ता एकदम पोटतिडकीनं या ठिकाणी मांडत होता त्यांचे जे प्रश्न कार्यकर्त्यांना, आम्ही काही कार्यकर्त्यांना त्यांच्या समस्या किंवा त्यांना आलेला अनुभव हे सुद्धा कार्यकर्त्यांना बोलण्याची संधी दिली आणि आमचे प्रशांत पाटील असतील किंवा सर्व पदाधिकारी असतील या सर्वांनी सांगितलं की ज्याला आपलं मत मांडायचं त्यांनी मत मांडावं आणि अशा अनेक कार्यकर्त्यांनी अनेक प्रमुखांनी काही आपली मतं या ठिकाणी टाकली की बाबा इथून मागचा जो खासदार होता त्या खासदारांनी कधीच आमच्या या प्रश्नांकडे लक्ष दिलं नाही किंवा संसदेमध्ये काही प्रश्न आमचे मांडले नाहीत. अशा अनेक बाबतीमध्ये या ठिकाणी खदखद कार्यकर्त्यांनी इथं सांगितलं आणि त्याच्या विरुद्ध मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की इथून पुढच्या काळामध्ये जे नागरिकांचे प्रश्न आहेत आणि जे समस्या या भागामध्ये असणारे, मग बेरोजगारीचा प्रश्न असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, काही स्थानिक लोकांच्या जमिनी त्या ठिकाणी गेल्या त्यांना परत परतावा मिळाला नाही त्याचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, पनवेलमधला जो टॅक्सचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हॉस्पिटलचा प्रश्न असेल, पासपोर्टचा विषय असेल, असे अनेक प्रश्न जे आहेत हे प्रश्न घेऊन संसदेमध्ये मांडून ते प्रश्न मार्गी लावण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
रायगडचा चेहरा मोहरा बदलणार का येणाऱ्या काळामध्ये?
निश्चितच, कारण रायगड ही जिल्हा जो आहे हा जिल्हा अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. इथं गडकिल्ले आहेत, इथं लेण्या आहेत, इथं पर्यटनाच्या बाबतीमध्ये एक चालना देण्यासारखा भाग आहे किंवा पावसाळ्यामध्ये जर आपण आलं तर एक चांगली हिरवई या ठिकाणी होती. पावसाळ्यामध्ये असेल किंवा हिवाळ्यामध्ये देखील चांगलं वातावरण या रायगड जिल्ह्यामध्ये असतं. तर इथल्या स्थानिक लोकांना, इथल्या जे लोकल लोक आहेत यांना त्यांच्या रोजगाराला चालना देण्यासाठी हे जे गडकिल्ले असतील किंवा इथल्या जे काही पर्यटन स्थळ आहेत हे डेव्हलप करून त्या ठिकाणी निश्चितच आपल्याला त्यांना रोजगार उपलब्ध करून देता येईल. नाही, आता आज या ठिकाणी ओरिजिनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक या ठिकाणी झाली आणि ह्या बैठकीमध्ये सर्व तालुक्याचे अध्यक्ष, सर्व जिल्ह्यांचे प्रमुख, सर्व सेलचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते आणि ह्या ठिकाणी प्रत्येकाला आपापल्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदार राजाला कन्व्हिन्स करणं आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत किंवा त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ह्या जाणून घेऊन त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याचं आणि बूथ कमिटीवरती जास्त लक्ष त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि बूथ वाईज जाऊन त्या कार्यकर्त्यालाही त्या ठिकाणच्या मतदाराला मतदान करण्यासाठी केंद्रावरती आणणं आणि त्यांची जबाबदारी त्या त्या भागामध्ये तिथल्या बूथ कमिटीच्या लोकांवरती दिलेली आहे. आणि जे प्रमुख कार्यकर्ते आहेत की जे प्रत्येक भागामध्ये त्यांनी त्यांचा भाग सांभाळायचा आणि जे विधानसभेचे प्रमुख आहेत त्यांनी विधानसभा सांभाळायची, अशा पद्धतीनं या ठिकाणी ठरलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही मीटिंग झाली. नाही, ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं जे आज तुम्ही वातावरण जर बघितलं असेल तर पूर्ण महाराष्ट्रात देशामध्ये बदलाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ज्या पद्धतीनं या मंडळींनी भाजपनी मग शिवसेना फोडली असेल, राष्ट्रवादी काँग्रेस फोडला असेल, काँग्रेस फोडत असतील, तर ह्याच्यामुळं लोकांमध्ये असंतुष्ट निर्माण झालेला आहे आणि ह्याच्याचा फायदा आणि ह्यामध्ये ज्या गोष्टी या मंडळींनी ज्या नको करायला पाहिजे होत्या त्या गोष्टी केल्यामुळे लोकांमध्ये चीड आहे आणि चिन्ह पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक भागामध्ये हाऊस टू हाऊस जाऊन त्या ठिकाणी आमचे पत्रक वाटले गेलेत आणि चिन्ह पोहोचवण्याचं काम आमचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक घराघरी जाऊन ते चिन्ह पोहोचवण्याचं काम करतात. आणि आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जे कॉर्नर सभा असतील, मोठ्या सभा असेल किंवा घोंगड्या बैठकी असतील तर ह्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी चिन्ह आणि पक्ष पोहोचवण्याचं काम आम्ही करतो.